मोक्षदा एकादशी व्रतकथा. वैखनास नावाचा राजा गोकुळ नावाच्या शहरात राज्य करत होता. त्याच्या राज्यात चारही वेद जाणणारे ब्राह्मण राहत होते. राजा आपल्या प्रजेला स्वतःच्या मुलाप्रमाणे वागवत असे. एका रात्री राजाला स्वप्न पडले की त्याचे वडील नरकात आहेत. तो आश्चर्यचकित झाला. सकाळी तो विद्वान ब्राह्मणांकडे गेला आणि त्याने त्याचे स्वप्न सांगितले. तो म्हणाला, मी माझ्या वडिलांना नरकात दुःख भोगताना पाहिले. ते म्हणाले, बेटा, मी नरकात आहे. कृपया मला येथून मुक्त कर. जेव्हापासून मी हे शब्द ऐकले तेव्हापासून मी खूप अस्वस्थ आहे. माझे मन मोठ्या अशांततेने भरलेले आहे. मला या राज्यात, संपत्तीत, पुत्रात, पत्नीत, हत्तीत, घोड्यात इत्यादींमध्ये आनंद मिळत नाही. मी काय करावे? राजा म्हणाला, हे ब्राह्मण देवा, माझे संपूर्ण शरीर या दुःखाने जळत आहे. आता कृपया तप, दान, उपवास इत्यादी काही उपाय सांगा, जे माझ्या वडिलांना मुक्त करतील. जो मुलगा आपल्या वडिलांना मुक्त करतील, जो मुलगा आपल्या पालकांना वाचवू शकत नाही त्याचे जीवन निरर्थक आहे. जो चांगला मुलगा आपल्या पालकांना आणि पूर्वजांना वाचवतो तो हजार मूर्ख मुलांपेक्षा चांगला आहे. ज्याप्रमाणे एक चंद्र संपूर्ण जग प्रकाशित करतो, परंतु हजारो तारे करू शकत नाहीत. ब्राह्मण म्हणाले, हे राजा, जवळच भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ जाणणाऱ्या पर्वत ऋषींचे आश्रम आहे. ते तुमची समस्या नक्कीच सोडवतील. हे ऐकून राजा ऋषींच्या आश्रमात गेला. त्या आश्रमात अनेक शांत मनाचे योगी आणि ऋषी तपश्चर्या करत होते. पर्वत ऋषी तिथे बसले होते. राजा ऋषींना साष्टांग दंडवत घालत होता. ऋषींनी त्यांच्या तब्येतीची सविस्तर चौकशी केली. राजाने उत्तर दिले, महाराज, तुमच्या कृपेने माझ्या राज्यात सर्व काही ठीक आहे. पण अचानक मला अत्यंत अशांतता येत आहे. हे ऐकून पर्वत ऋषी डोळे मिटून भूतकाळाचा विचार करू लागले. मग ते म्हणाले, हे राजा, योगाच्या बळावर मला तुझ्या वडिलांच्या दुष्कृत्यांचा शोध लागला आहे. मागील जन्मात त्यांनी कामातूर होऊन एका पत्नीला रती दिले, परंतु सवतीच्या म्हणण्यावरून दुसऱ्या पत्नीला ऋतुदान मागितल्यावरही दिले नाही. त्या पापी कृत्यामुळे तुझ्या वडिलांना नरकात जावे लागले.
मग राजाने विचारले, कृपया यावर उपाय सांगा. ऋषी म्हणाले, हे राजा, तू मार्गशीर्ष एकादशीचे व्रत करावे आणि त्या व्रताचे पुण्य तुझ्या वडिलांना अर्पण करावे. त्याचे फायदे निश्चितच तुझ्या वडिलांना नरकातून मुक्त करतील. ऋषींचे हे शब्द ऐकून राजा राजवाड्यात परतला आणि ऋषींनी सांगितल्याप्रमाणे आपल्या कुटुंबासह मोक्षदा एकादशीचे व्रत केले. त्याने या व्रताचे पुण्य आपल्या वडिलांना अर्पण केले. परिणामी त्याचे वडील मुक्त झाले आणि स्वर्गात जाताना त्याने आपल्या मुलांना म्हटले, माझ्या मुला, तुला धन्य हो. असे म्हणत तो निघून गेले. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीचे व्रत करणारे लोक त्यांच्या सर्व पापांपासून शुद्ध होतात. यासारखा मोक्ष देणारा दुसरा कोणताही व्रत नाही. या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते आणि ती धनुर्मास एकादशी म्हणूनही ओळखली जाते. त्यामुळे या एकादशीचे महत्त्व अनेक पटीने वाढते.